नमस्कार सर्वांना, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे माझ्या छोट्याशा चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे shubhangi umbare वलॉग. तर हा माझा मोठा व्हिडिओ असणार आहे, जे काही मी गुरुवारी म्हणजेच मार्गशीर्ष महिन्यातील हा दुसरा गुरुवार आहे आणि या दिवशी मी काही दिवसभर जे छोटी छोटी कामं केलेली आहेत किंवा कशा प्रकारे मी पूजा केली, पूजेची तयारी कशी केली, तुमच्याशी शेअर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा आणि जर आवडला तरच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. हे पहा, मी मस्त अशी छान अशी महालक्ष्मीची पूजा मांडलेली आहे. एका साईडला कलश वगैरे मांडून घेतलेला आहे. कलश म्हणजे काय, तर तांब्यामध्ये पाणी घ्यायचं असतं, त्यामध्ये एक सुपारी आणि नाणं कोणतंही एक रुपयाचं असो कितीचं असो नाणं टाकायचं असतं आणि खाली तांदूळ वाटीमध्ये ठेवलेले आहेत, कारण कलश हलू नये म्हणून. आणि वर नारळ ठेवून आंब्याचे पानं लावून घेतलेले आहेत आणि हा मुखवटा आणलेला आहे मी लक्ष्मीचा, तर तो मी देवीपासून आणलेला आहे. आणि हा मुखवटा वगैरे लावला, त्यावर चुनडी ठेवली. त्यानंतर हा ड्रेस मी घरीच मशीनवर शिवलेला आहे आणि त्यानंतर माळ वगैरे घालून घेतली आणि छान बघा किती सुंदर दिसत आहे. तर आणि एका साईडला महालक्ष्मीचा फोटो लावलेला आहे. सर्व सर्व जे काही मांडलेली पूजा होती त्यांना फु पूजा म्हणजे पाणी वगैरे जल वगैरे वाहून, त्यानंतर हळदी कुंकू वगैरे लावून फुलं वगैरे वाहून घेतले. आणि काय केलं की दररोजच्या पूजेला मला फुलं ठेवायची राहूनच गेली होती. चला म्हणलं आता ह्या पूजेसोबत आता त्या तिकडच्या आपल्या दररोजच्या देवांना पण फुलं ठेवून घ्यावी. मग तुमच्याशी आणि आंब्याची पानं मी मग काम आवरल्यानंतर घेऊन आले, परंतु तुमच्याशी शेअर करणं झालं नाही, कारण कामाची धावपळ आणि परत सकाळी पूजा करायची म्हणल्यानंतर खूपच असं हे होतं. आणि मुलं स शाळेमधून येण्याच्या अगोदर म्हणलं चला आता पूजा करून घ्यावी, कारण निवांत होतं आणि कुठलीही घाई गडबड नसते आणि आपण आपलं मन मनापासून आपण आपल्या म्हणजे मनापासून पूजा करू शकतो आणि मनापासून एकदम आपलं चित्त तिथंच असतं ना, त्याच्यामुळं म्हणलं चला आता मुलं येण्याच्या अगोदर आपण पूजा करून घ्यावी. अशा प्रकारे मी सर्व काही पूजा करून घेतली. नंतर वस्त्रमाळा केलेल्या होत्या. आमच्या इकडं कापसाच्या अशा वस्त्रमाळा बनवतात, तुमच्या इकडं बनवतात का नाही ते मला कमेंटमध्ये सांगा. आणि हे जे पिवळी फुलं, गुलाबाची फुलं आहेत ना, हे झाडं मी माझ्या आपल्या अंगणामध्येच लावलेली आहेत आणि मला फुलांची खूप आवड आहे आणि परत झाडांची पण खूप आवड आहे, परंतु शहरामध्ये जागेची खूप थोडी कमतरता असते, त्यामुळे आपण जास्त झाडं काही लावू शकत नाही. जेवढे लावू शकते तेवढे मी लावून घेतलेली आहेत. तर ही पहा, ही आहे वस्त्रमाळा. अशी वस्त्रमाळा मी महालक्ष्मीला घालून घेतलेली आहे. त्यानंतर कलशाला एक वस्त्रमाळा केलेली आहे. आमच्याकडं दोन मी दोन वस्त्रमाळा बनवत असते, एक कलशाला आणि एक महालक्ष्मीच्या पूजेला. अशा प्रकारे मी वस्त्रमाळा घेतलेल्या आहेत. नंतर शंख, गणपती आणि सुपारी मांडून घेतलेली होती. त्यानंतर ही घंटी आहे जी की आरती करताना आपण वाजवत असतो. तर हे पहा, नंतर मग एका साईडला धूप लावला, नंतर अगरबत्ती लावली, दोन साईडला समया लावलेल्या आहेत. आणि नंतर मग अगोदर असं कुठल्याही पूजेची सुरुवात आपण कुठं कुठून करतो तर गणेशाच्या पूजेनं. तर गणेशाची पूजा करून घेतली. त्यानंतर हे पुस्तक आहे आपल्या गुरुवारच्या कहाणीचं. त्यामध्ये जे श्रीयंत्र यंत्र असतो असतं ना, त्याची पूजा करणं खूप महत्त्वाचं असतं. आणि मग सुरुवातीला मी पूजेचे तया पूजा करण्याच्या अगोदर श्रीयंत्राची पूजा करून घेतली आणि त्यानंतर कहाणी वाचायला सुरुवात केली. कहाणी तर मला अशी पूर्ण पाठच झालेली आहे, कारण मी खूप लहान होते ना त्यावेळेसपासनं हे गुरुवारची पू म्हणजे उपवास धरणं, परत पूजा करणं, कहाणी वाचणं हे खूप आवडीचा विषय असायचा आमचा. आणि आमच्या वेळेस असं मुली खूप असं लग्नाच्या अगोदरपासून अशा छोट्या छोट्या होत्या, चौथी पाचवीपासून आम्ही उपवास धरायचो. आणि गुरुवार म्हणजे आमच्या इथं कसं की दत्त दत्ताचं मंदिर असल्यामुळं आमच्या इथं गु गुरुवार खूपच बरेच जण धरायचे असं पण. आणि रेग्युलर पण मला लग्नाच्या अगोदर गुरुवार असायचे, परंतु मार्गशीर्ष महिन्यातला गुरुवार म्हटलं की मग ते खूप वेगळाच आनंद असायचा, कारण पूजा असायची, ते धूप वगैरे लावणं, घरामध्ये पूर्ण असा प्रकाश वगैरे आणि ते संध्याकाळच्या वेळेला पूजा करणं, त्यामुळे घरातील वातावरण एकदम प्रशस्त आणि फ्रेश असं असायचं आणि एकदम वेगळीच पॉझिटिव्हिटी आल्यासारखं वाटायचं. तर मला पण ते खूप आवडायचं. मग ही कहाणी वाचून घेतलेली आहे पहा मी. त्यानंतर आरती केली. तर ताटामध्ये मी दोन तुपाचे दिवे घेतलेले आहेत, खाली तेलाचे लावलेले आहेत समयामध्ये आणि वरच्या आरतीमध्ये ताटामध्ये मी तुपाचे दिवे लावलेले आहेत, कारण आरती करताना तुपाचाच दिवा असावा असं म्हटलं जातं. तर त्यामुळं मग मी तुपाचे दिवे लावून घेतले. छान अशी आरती करून घेतली, महालक्ष्मीची आरती. आणि त्यानंतर आपली नाही, सुरुवातीला गणपतीची आरती आणि त्यानंतर महालक्ष्मीची आरती, अशा दोनच आरत्या मी आज म्हण म्हणले म्हणले होते. तर हे म्हणले तर हे पाहू शकता की छान अशी मस्त आरती वगैरे करून घेतली. आणि ते आरती झाल्याच्यानंतर घरात वातावरण इतकं सुंदर झालेलं होतं, कारण कापूर वगैरे मी त्या ताटामध्ये लावला आणि नंतर मग सगळं सर्व घरभर मी असं म्हणजे कापूर आणि ते ता आरतीचं ताट हे पूर्ण घरामध्ये घेऊन हे केलं होतं. तर खूप असं छान वातावरण असं मस्त झालेलं होतं. आणि घरात पूजा असली की असं वाटतं की नवीनच, म्हणजे असं काही वाटतं की आपल्या घरामध्ये एक सणच आहे आणि अशा प्रकारचं वातावरण असतं. आणि मी उपवास संध्याकाळी सोडते, परंतु पूजा दुपारी करून म्हणजे सकाळी करून घेतली आहे. कारण कशामुळं तर मुलं येण्याच्या अगोदर निवांत जरा पूजेला थोडंसं आपल्याला वेळ द्यायला मिळतो. चला म्हणलं आता आपण सकाळीच पूजा करून घेऊयात. आणि दिवसभर पूजा घरात असली ना का ते वातावरण खूपच छान असतं, ते मांडलेली पूजा वगैरे मुलांना पण असं काहीतरी नवीन शिकायला मिळतं, कारण मुलं नंतर क्लासला जातात आणि त्यांना मग ते पाहायला पण मिळत नाही काय काय केलं काय काय नाही. आले की नंतर त्यांचं अभ्यास वगैरे आणि झोपणं हेच होतं. त्यानंतर आज स्वयंपाकामध्ये पालकपुरी बनवलेली होती. पालकपुरीमध्ये मी मिक्सरमधून पालक काढून काढून घेत असते. त्यामध्ये लसण, जिरे, ओवा, परत धनेपूड आणि आपलं हिरवी मिरची, कोथिंबीर टाकून मस्त मिक्स करून पीठ वगैरे कणिक आपले गव्हाचं पीठ आणि डाळीचं पीठ मिक्स करून मस्त छान असं थोडंसं कडक तेल कोमट करून टाकलं आणि मस्त छान असं मळून घेतलं. आणि त्यापासून अशा मस्त पोळ्या, मोठ्या मोठ्या पोळ्या लाटत असते. आणि त्यानंतर आपलं एखादं टोपण असेल ना डब्याचं, तर त्यानं ते कट करून अशा गोल गोल छोट्या छोट्या पुऱ्या तळून घेतल्या. त्यानंतर राहिलेल्या दुपारच्या वेळा वेळेमध्ये थोडंसं ब्लाऊज होतं माझं शिवायचं एक, मग म्हणलं चला कस्टमरचंच ब्लाऊज होतं दुसऱ्याचं, तर मी काही असं घेत नाही रेग्युलर, पण एक टाईमपास म्हणून आणि चांगलं बसतंय म्हणून त्या म्हणतात की द्या बाबा शिवून, बरं जाऊ द्या चला एखादं द्यायला काय हरकत हरकत नाही म्हणून मग ते कट केलं आणि शिवून शिवलं. हा होता माझा व्हिडिओ. आवडला असेल तर लाईक.